News time Marathi, आपल्या हक्काचं मराठी न्यूज चॅनल.
सध्या महाराष्ट्रामध्ये चाललंय का असा प्रश्न तुम्हाला पडला असेल, कारण पुण्यातील कल्याणनगर परिसरामधील जे हिट अँड रनचे प्रकरण घडले तेच प्रकरण ताजे असताना या प्रकरणावर आता आरोप प्रत्यारोप सुरू आहे. तर राजकारण्यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना या प्रकारे धारेवर धरलेलं आहे. असे असताना देवेंद्र फडणवीस यांच्या नागपूरमध्ये आता हिट अँड रनचा प्रकार घडल्याची घटना समोर आलेली आहे. मद्यधुंद कार चालकाने पायी चालणाऱ्या एका जोडप्याला धडक दिली आहे. त्यामध्ये तिघे जण गंभीर झाल्याची माहिती मिळते. यामध्ये एक लहान मुलांचा सुद्धा समावेश असल्याची माहिती मिळते आहे. या घटनेनंतर मागे बसलेल्या तिघे आरोपी मात्र फरार झाले असून एका आरोपीला मात्र नागरिकांनी पकडून चांगलाच चोप दिल्याची घटना आता नागपूरमध्ये घडली आहे आणि यावरून आता राजकारण तापलेलं आहे. नेमकं या महाराष्ट्रामध्ये चाललं आहे तरी काय, कारण की गृहमंत्री फडणवीस यांनाच विरोधकांनी टार्गेट केल्यानंतर पोलीस विभागावर सुद्धा आता प्रश्नचिन्ह निर्माण होते आहे की सातत्याने महाराष्ट्रामध्ये जे प्रकार घडतायत हे प्रकार निश्चितपणानं सर्वांसाठी संतापजनक आहेत. आणि आता याच प्रकरणी परत एकदा नागपूरमध्ये झेंडा परिसरामध्ये हा प्रकार घडलेला आहे आणि आता या प्रकरणी पोलिसांनी घटनेची माहिती मिळाल्यानंतर त्या ठिकाणी धाव घेऊन आरोपींना त्या ठिकाणी ताब्यात घेतले असून तर जखमींना उपचारासाठी दवाखान्यात भरती करण्यात आलेलं आहे. पण आता एकूण या प्रकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नेमकं हिट अँड रनचे जे असे अपघाताचे प्रकार जे घडत आहेत, आता यावरून नेमकं महाराष्ट्रामध्ये चाललं तरी का असा प्रश्न नागरिक विचारता येत आहे आणि पोलिसांनी आता कडक भूमिका घेण्याची सुद्धा या ठिकाणी मागणी त्या ठिकाणी जोर धरत आहे. मात्र आता हा जो हिट अँड रनचा प्रकार आहे तो पुण्यामध्ये ताजा असताना नागपुरामध्ये सुद्धा हिट अँड रनचा प्रकार घडल्याची घटना आता समोर आलेली आहे. या प्रकरणी आता पोलीस चौकशी जी आहे ते पोलीस करत आहेत. तर यापैकी तिघांना यांनी पोलिसांनी अटक केल्याची आता घटना समोर आलेली आहे.
पीटर साहेबांचा फोन आला होता मला. पीटर साहेबांनी म्हटलं की तिथे आपल्या नटराज टॉवरपाशी ॲक्सिडेंट झाला आहे म्हणून. तर आम्ही ताबडतोब तिथे पोचलो आणि ज्या मुलाला ते मारत होते ते तिथून आम्हाला फोन पडाले आणि त्या ज्यांना मारलं त्याला मी पोलीस स्टेशनमध्ये घेऊन आलो. पीटर.